मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे.
बांधणीच्या दरम्यान आज सावदा येथील राष्ट्रवादीचे आणि अजितदादांचे खंदे समर्थक, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, माजी नगराध्यक्ष राजेश भाऊ वानखडे यांच्या निवासस्थानी रावेर तालुक्याचे आणि आमचे मार्गदर्शक रमेशदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये युवकचे जिल्हाध्यक्ष अरविंदजी चितोडिया यांनी या तालुक्याच्या अध्यक्षपदी अक्षय सोनवणे यांची नियुक्ती या ठिकाणी केली आहे. एक उमदा आणि धडाडीचा कार्यकर्ता अक्षय सोनवणे याला आज या ठिकाणी तालुक्याची जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सावदा शहर अध्यक्षपदी गौरव वानखेडे यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा राष्ट्रवादीच्या संघटकपदी नासिर हुसेन यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक घोडदौड आम्ही या ठिकाणी करीत असताना नागरिकांचा, जनतेचा अतिशय चांगला विश्वास आम्हाला या ठिकाणी मिळतोय आणि त्याच पद्धतीने आम्हालाही दररोज ऊर्जा प्राप्त होत या ठिकाणी काम करण्यासाठी चांगला वाव मिळतोय आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही ह्या नियुक्त्या करत पुढे सुद्धा मोठ्या प्रमाणावर ही पदाधिकारी मंडळी संघटना वाढवेल असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. नियुक्ती झालेल्यांचं हार्दिक अभिनंदन.
राजेंद्र सोनवणे, राहणार रोझोदा, हे आमचे जिल्हाध्यक्ष युवकचे अरविंद भाऊ चितोडिया यांच्या शिफारशीवरून आज रावेर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची निवड व नियुक्ती आमचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष उमेश भाऊ नेमाडे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना आज नियुक्ती जाहीर करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला आमचे राष्ट्रवादीचे जिल्हास्तरीय नेते, ज्येष्ठ मार्गदर्शक रमेशदादा पाटील, त्यासोबत रावेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुख्य अध्यक्ष गणेश भाऊ महाजन हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस परिवारातर्फे मी त्यांचंही स्वागत करतो. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सावदा शहर अध्यक्षपदी गौरव चंद्रकांत वानखेडे यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्हा संघटक म्हणून फैजपूर येथील आपल्या सर्वांचे परिचित नासिरभाई नासिर हुसेन शेख करीम यांची जिल्हा संघटकपदी आपले जिल्हाध्यक्ष उमेश भाऊ नेमाडे हे आज नियुक्तीपत्र त्यांना देऊन त्यांची नियुक्ती करत आहेत.
चलो, मुबारक.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.